मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. माझा पिनकोड नंबर आहे रावेरचा बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मोबाईल नंबर पुन्हा लक्षात ठेवा, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्रीय आहे, मूलतत्वाचा, परंतु तो ईश्वरासंबंधी, देव धर्मासंबंधी आहे. आपण तीर्थयात्रा करण्याच्या वेळी देवदर्शनाला जातात, गावातील मंदिरामध्ये तुम्ही देवदर्शनाला जातात, इतर ठिकाणी तुम्ही देवदर्शनाला जातात. देवदर्शन जाण्यापूर्वी तुम्ही स्नान वगैरे विधी सगळं काही करतात, हे बरोबर आहे. परंतु तुम्ही दुसऱ्या गावाला तीर्थयात्रा समी जात असताना तुम्ही रेल्वेने जातात, विमानाने जातात, एस टी बसने जातात, स्वतःच्या वाहनाने जातात. मध्ये तुम्ही जेवण खावण करतात, नाश्ता पाणी फराळ करतात आणि तीर्थक्षेत्री गेल्यावर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. तिथे रांग असते, आता तर तिकीट लावलेलं गेलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही आपण देवदर्शनाचा प्रयत्न करतात. देवदर्शन पण होते. आता तुम्हाला समजते की हे देवदर्शन आहे, परंतु ते खरोखर देवदर्शन आहे का बघणं आहे, याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. देवदर्शन आणि बघणं, बघणं म्हणजे मूर्ती बघणं, मग ती दगडाची असो, लाकडाची असो, मातीची असो, सुवर्णाची असो, कुठल्याही धातूची असो, आपल्याला दर्शनाला महत्त्व आहे, बघण्याला नाही. तर बघण्याच्या वेळा या ज्या आहे या सर्वसामान्य असतात, परंतु दर्शनाची वेळ ज्याची त्याची वेगळी असते. आजपर्यंत आपल्याला हे कोणी सांगणार नाही. ज्या वेळेला कोर्टाच्या कचेरीमध्ये तुमची फाईल समोर येईल तेव्हाच कोर्ट तुमचा प्रश्न करेल, तुमच्याकडे बघेल, तुमच्या फाईलकडे बघेल. आता येवे नाही. तुम्ही कोर्ट रूममध्ये बसूनही राहिले तर कोर्ट तुमच्याकडे बघणार नाही. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये देवदर्शनाची तुमची वेळ ठरलेली आहे.
आजपर्यंत तुम्हाला हे कोणी सांगितलं नसेल, कारण खोलवर बुद्धीचा वापर करून आपल्याला यातून हे बघावं लागते धर्मशास्त्रातून. मेष राशी जी आहे ते नंबर एकची राशी आहे. मेष राशींनी दर्शनाची वेळ कुठली आहे ही वेगळी आहे, वृषभाला राशीला वेगळ्या, प्रत्येक राशीच्या दर्शनाच्या वेळा ह्या वेगवेगळ्या आहे. वेगवेगळ्या असतानासुद्धा मूर्तीच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहे. बारा राशी आहे, बारा राशीमध्ये सर्व सामावलेलं आहे जन आणि स्त्री असो, पुरुष असो, विवाहित असो, अविवाहित असो, वृद्ध असो, तरुण असो. तर मेष राशी ज्यांची आहे त्यांनी दर्शन शेंदूर लावलेल्या मूर्तीचंच घ्यायला हवं. मग ती देवीची असो, देवतांची असो, अशांचं दर्शन घेणं त्यांना लाभदायक धरेल. मारुती शेंदूर लावलेला असतो, गणपती शेंदूर लावलेला असतो, देवी देवता शेंदूर लावलेला असतात, भैरंबा शेंदूर लावलेला असतो, मरियाई शेंदूर लावलेली असते. आता यांची दर्शनाची वेळ आहे सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत हे दर्शन होईल, त्याच्यानंतर मात्र बघणं होईल. दोन नंबरची राशी वृषभ राशी. वृषभ राशी व्यक्तींनी पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन घ्यावं. चांदीची मूर्ती असेल तरी चालेल, स्टीलची मूर्ती असेल तरी चालेल. पांढऱ्या मार्बलची मूर्तीचं महादेवाचे पिंड पण असते, गणपती पण असतो, देवी पण असतात, दत्त पण असतात. यांची दर्शनाची वेळ आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. मिथुन राशी घेऊया. मिथुन राशी तीन नंबरची राशी. यांनी देवदर्शन घ्यायचं असते ते पांढऱ्या मार्बल मूर्तीचं घेतलं तरी चालेल, काळ्या मार्बल मूर्तीचं दर्शन घेतलं चालेल, परंतु शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन जरा हे अनुचित ठरते. यांची दर्शनाची वेळ आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. कर्क राशी. कर्क राशी यांनी सोन्याच्या मूर्तीचं दर्शन, पितळेच्या मूर्तीचं दर्शन, शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन घ्यावं. दर्शनाची वेळ आहे ही सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. सिंहराशी. सिंहराशीची दर्शनाची वेळ आहे सूर्यास्त ते सकाळी दहाच्या आत.
मूर्तीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन घेऊ शकतात, लाकडी मूर्तीचं दर्शन घेऊ शकतात, पितळी मूर्तीचं दर्शन घेऊ शकतात. तुम्हाला काळ्या रंगाचं मार्बलची मूर्तीचं दर्शन आणि पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन हे सामान्य दर्शन राहील. त्यानंतर कन्या राशी येते. कन्या राशी व्यक्तींनी पांढऱ्या मार्बलच्या मूर्तीचं दर्शन, काळ्या मार्बलच्या मूर्तीचं दर्शन घ्यावं. शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन सामान्य ठरेल. आपली दर्शनाची वेळ आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. त्यानंतर राशी येते तुला राशी. तुला राशीने पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन घ्यावं, चांदीच्या मूर्तीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर तुम्ही शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन बी घेऊ शकतात. काळ्या रंगाची मार्बलची मूर्ती असेल तिचं पण दर्शन घेऊ शकतात. देवदेवता कोणताही असो, आपल्याला ज्याच्यावर श्रद्धा असेल त्या. दर्शनाची वेळ आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीने खास करून शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन घ्यावं. लख लाभ व्हाल. सकाळी सूर्यास्त ते सकाळी दहाच्या आत दर्शन तुम्हाला अत्यंत भाग्यवान ठरेल. जीवनामध्ये जे काही भाग्य तुम्हाला कमवायचं आहे, तुम्हाला भाग्य मिळवायचं आहे, सुखमध्ये जीवनयापन करायचं आहे, आयुष्य वाढवायचं आहे, तर मार्बल मूर्तीचं दर्शन हे सामान्य ठरेल. पिवळ्या मूर्तीचं दर्शन पण सामान्य ठरेल. परंतु लाकडी मूर्तीचं दर्शन हे जरा थोडं सामान्यच राहील. परंतु शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन हे आपल्याला लखलाभ ठरेल. दर्शनाची वेळ आहे सूर्योदय सकाळी दहाच्या आत. त्यानंतर धनुराशी येते. धनुराशीने पितळी मूर्तीचं दर्शन घ्यावं, काळ्या मार्बल मूर्तीचं दर्शन घ्यावं, शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन घ्यावं सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत. आपण शक्यतोवर चांदी मूर्तीचं दर्शन किंवा पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन हे सामान्य आपल्याला लाभ देणारं ठरेल. मकर राशी. मकर राशी काळ्या मार्बल मूर्तीचं दर्शन अतिश्रेष्ठ ठरेल. दर्शनाची वेळ आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. त्यानंतरही दर्शन घेतलं तरी चालेल. लख लाभ होण्याचा योग आहे. जर काळ्या मार्बल मूर्तीचं दर्शन तुम्हाला घेता आलं नाही किंवा गावामध्ये नसेल तर पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन घेतलं तरी चालेल. परंतु शेंदूर लावलेल्या मूर्तीचं दर्शन हे अतिसामान्य ठरेल. कुंभराशी. कुंभराशीने पण काळ्या मार्बल मूर्तीचं दर्शन घ्यावं, लोखंड मार्बल मूर्तीचं दर्शन घ्यावं.
काही माटी भाजलेल्या मूर्ती असतात, त्यांचं दर्शन घेतलं तरी चालेल. चांदीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं ते सामान्य ठरेल. पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन सामान्य ठरेल. दर्शनाची वेळ आहे आपली सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. शेवटची राशी आहे मीन राशी. मीन राशी ही बारावी राशी. सोन्याच्या मूर्तीचं दर्शन अतिलाभदायक, पितळेच्या मूर्तीचं दर्शन अधिक अधिक लाभदायक आपल्याला ठरेल. त्यानंतर आपण काळ्या मार्बल मूर्तीचं दर्शनही घेऊ शकतात. शेंदूर लावलेल्या मूर्तीचं पण आपण दर्शन घेऊ शकतात. पांढऱ्या मार्बल मूर्तीचं दर्शन मात्र सामान्य राहील. आपली दर्शनाची वेळ आहे सकाळी सूर्योदय ते दहाच्या आत. असं आपण घेऊन पहा, हा प्रयत्न करा ह्या दोन हजार नवीन पंचवीसाव्या वर्षात. आणि वर्ष अखेर या दर्शनाचा जमा खर्च आपण करा. आपण आतापर्यंत जे काही दर्शन घेतलेलं आहे आपल्या मताप्रमाणे, आपल्या समजीप्रमाणे, आपल्या समजुतीप्रमाणे, त्याच्यात आणि याच्यामध्ये किती फरक पडला हे टक्केवारी मोजा, लिहून ठेवा. माझं आवाहन आहे. आणि मला हे कळवा, आपला अनुभव कळवा, आपण स्वतः अनुभव घ्या. खात्रीने आहे, मी ह्याच तऱ्हेने दर्शन घेण्याचा प्रयत्न करतो. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या अभ्यासातून मी हे तुम्हाला सांगत आहे. त्यांचं काही लिखाण राहिलेलं आहे, लिहून ठेवलेलं त्यांनी काही होतं, ते आता हळूहळू मी काढत आहे आणि जसं अवगत होत आहे तसं मी आपणासमोर सादर करत आहे. हा अनमोल ठेवा तिने जगापुढे ठेवला आहे आणि मी तुम्हाला माझा नव्हे, हा तीन त्यांचा स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचा ठेवा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे. असो, काही व्यक्ती या जगातून निघून जातात, परंतु त्या निघून गेल्यावरही सेवाव्रत राहतात. सेवा करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्याचाच एक उत्तम उदाहरण आणि उत्तम नमुना म्हणजे माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर. खऱ्या अर्थाने ती माझी गुरु होती, म्हणून गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याचं समापन करूया.